ज्योतिषशास्त्रानुसार 31 डिसेंबर 2023मध्ये देवांचा गुरु बृहस्पती चाल बदलून मार्ग बदलणार आहे. 31 डिसेंबर 2023 पासून ग्रहांचा गुरु बृहस्पतीने आपली दिशा बदलली आहे. बृहस्पती थेट मेष राशीमध्ये मार्गक्रमण करत आहे. गुरुची चाल बदलताच सर्व 12 राशींच्या जीवनावर त्याचा मोठा प्रभाव पडतो. सध्या ज्या लोकांना गुरुच्या मागे किंवा उलट हालचालींमुळे समस्या येत आहेत त्यांना त्यातून दिलासा मिळू शकतो. तुम्हाला कामामध्ये यश मिळू लागेल. त्याचप्रमाणे नशीब तुम्हाला साथ देऊ लागेल. बृहस्पती हा धन, सुख, समृद्धी, सुखी वैवाहिक जीवन आणि संततीचा कारक ग्रह मानला जातो. 2024मध्ये बृहस्पती ग्रहाच्या संक्रमणामुळे कोणत्या राशींचे नशीब बहरणार आहे आणि 4 महिन्यापर्यंत त्यांच्यावर धनाचा वर्षाव होणार आहे त्या भाग्यवान राशी आता आपण पाहणार आहोत. कर्क राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये एक मार्गस्थ गुरु उत्तम यश देऊ शकेल. करिअरमध्ये या लोकांची उत्तम प्रगती होऊ शकेल. तुमच्या कामाचे इतरांकडून कौतुक होईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तुम्हाला मदत करतील. तुमचे वैवाहिक जीवन आता पहिल्यापेक्षा अधिक चांगले होईल. मालमत्तेशी संबंधित अडलेली तुमची कामे आता पूर्ण होऊ शकतील आणि त्यामुळे मानसिक आनंद मिळेल. 2024मध्ये सिंह राशीच्या लोकांनासुद्धा यापूर्वी तुम्ही तुमची गमावलेली प्रतिष्ठा परत मिळवू शकाल. बेरोजगार असणाऱ्या या राशीच्या लोकांना आता इच्छित मार्ग मिळून मनासारखे पद मिळू शकते. जुन्या समस्यांपासून तुमची या वर्षामध्ये सुटका होणार आहे. पैसे मिळवण्याचे विविध मार्ग निर्माण होतील आणि त्यातून चांगले आर्थिक लाभ होतील. स्वतःचा व्यवसाय असणाऱ्यांना या काळामध्ये व्यवसायाची उत्तम उन्नती होताना दिसून येईल. त्याचप्रमाणे पुढची रास म्हणजे कन्या राशी होय. 2024मध्ये कन्या राशीच्या लोकांना गुरु ग्रह खूपच लाभ मिळवून देईल. अनपेक्षित ठिकाणाहून आर्थिक लाभ होण्याचे भरपूर योग येतील. नोकरीत असणाऱ्यांना बढती मिळेल. स्वतःची प्रगती करण्याच्या संधी मिळतील आणि त्यामुळे घरातील वातावरण आनंदी राहील. बृहस्पती गुरु तुम्हाला आता सर्व बाबतीमध्ये सहकार्य करेल. त्याचप्रमाणे पुढची राशी म्हणजे धनुराशी होय. आता तुमच्या वैयक्तिक जीवनातील समस्या आणि तणाव दूर होणार आहेत. या राशीच्या लोकांची लव्ह लाईफ आता खूपच चांगली होईल. विवाहित असणाऱ्या लोकांना जोडीदारांचे साथ आणि प्रेम मिळेल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये नवी उंची गाठता येता येऊ शकेल. त्याचप्रमाणे आरोग्यविषयक समस्या संपुष्टात आल्याने तुमचे आरोग्य या काळामध्ये उत्तम राहील.